संसारात धन्यता मिळतच नाही. आपल्याला वाटतं धन्य झालो, ही गोष्ट बाजूला काढून ठेवा. आपल्याला वाटतं फक्त आपण धन्य झालो, मुलगा झाला की धन्य झालो, लग्न झालं की धन्य झालो, लॉटरी लागली की धन्य झालो. महाराज, संसारातली धन्यता टिकत नाही. आणि खरं सांगू, परमार्थातली धन्यता आटत नाही, कधीच आटू शकत नाही. जसा जसा मनुष्य म्हातारा होतो परमार्थामध्ये, महाराज, त्याचा मान वाढत राहतो. प्रपंचातून म्हातारे माणसं वगळले जातात. बुवा विठ्ठल. जीव जीवाचा भेद आहे, जीव जडाचा भेद आहे आणि जीव जीवाचा भेद आहे. जीव जडाचा भेद आहे. मला सांगा दादांनो, भेदातलं जीवन तुम्हाला मान्य आहे का? रोज तुमची आणि तुमच्या भावाची तक्रार होणं बरं वाटतं का? आता जरी होत असताना बरं वाटत असेल, पण झाल्यानंतर पश्चाताप येतो का नाही? येतोच, येतोच. लक्षात ठेवा, हे जीवन पुन्हा मिळणार नाही, कधीच मिळणार नाही. लक्षात ठेवा, ये धरा आपल्या संपणार नाही. महाराज म्हणतात, अनेक वेळा जन्माला येणे, अनेक वेळा मरणे, शास्त्राच्या दृष्टीने, धर्मशास्त्राच्या दृष्टीने ही गोष्ट लाजिरवाणी. महाराज तर म्हणतात, एकदा जन्माला या आणि एकदाच मरा. तुका म्हणे एका मरणे तिसरे, सरे एका मरणेची का मागे उरावे कीर्ती. म्हणतोच ना आपण, मरावे परी कीर्तरूपी उराव वाटतंय की नाही महाराज? आता त्या विदर्भातले एक साधू गेले ना, आपण टीव्हीला पाहिले असेल बातमी महाराज, दादा तुम्ही पाहिले असेल ना महाराज, अख्खा विदर्भ पायावर लोटांगण घेत होता. गेले ते आता, त्यांनी असं लिहून ठेवलं, माझं कुठं संस्थेला नाव द्यायचं नाही, माझं कुठं, हो, एखाद्या शाळेला नाव द्यायचं नाही, कुठेच बँकेला नाही, कशालाच सुद्धा माझं नाव द्यायचं नाही, टपरीला तर अजिबात नाही.